राज्याच्या राजकारणात खळबळ उडवून देणारा एक आदेश आणि राज्याच्या एका मंत्र्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणारा एक निर्णय आणि वाद. कुख्यात गुंड निलेश घायवळचा सख्खा भाऊ सचिन घायवळला शस्त्र परवाना देण्यासंदर्भात गृहराज्यमंत्री yogesh kadam यांनी आदेश दिले. अधिकृत कागदपत्रांच्या आधारे सर्वात आधी न्यूज एटीन लोकमतनं या बातमीला वाचा फोडली आणि महाराष्ट्राच्या चव्हाट्यावर हा सगळा विषय आणला आणि या प्रकरणावरून आता राज्याचं राजकारण तापलंय. विशेष म्हणजे शस्त्र परवान्याचा मुद्दा बाजूला राहिला आणि घायवळच्या राजकीय कनेक्शनवरून जोरदार वार पलटवार सुरू झाले.
गुंड निलेश घायवळचं राजकीय कनेक्शन, राजकीय नेत्यांसोबत घायवळची उठबस, सत्ताधारी विरोधकांमध्ये व्हिडिओ वॉर. हा आहे पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळ. खून, खुनाचा प्रयत्न, अपहरण असे अनेक गंभीर गुन्हे त्याच्या नावावर आहेत. पोलीस दप्तरी तो गुंड असला तरी राजकीय नेत्यांना तो हवा हवासा आहे. हे व्हिडिओ आणि फोटो पहा. गुंड निलेश घायवळचे राजकीय लागेबांधे आता हळूहळू उघड होऊ लागलेत. हे फोटो आणि व्हिडिओ जरा निरखून पहा. निलेश घायवळ किती पोहोचलेला आहे हे तुमच्या लक्षात येईल. हा पहिला व्हिडिओ पहा. या व्हिडिओत गुंड निलेश घायवळ हा विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्यासोबत पाहायला मिळतोय. राम शिंदेंच्या निवडणूक प्रचारात गुंड निलेश घायवळ केवळ सहभागी झाला होता असं नाही, तर त्याच्या खांद्याला खांदा लावून प्रचार करीत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे निलेश घायवळची राजकीय पोहोच कुठपर्यंत आहे हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही.
निलेश घायवळ हा जो मोठा गुंड आहे ते महाराष्ट्राचे आजचे जे सभापती राम शिंदे सर यांच्या फार जवळचे आहेत. त्यांनी राम शिंदे सरांना सांगितलं असावं अशी एक चर्चा आहे आणि राम शिंदे सरांनी हे yogesh kadam यांना डायरेक्ट तरी फोन केला असावा, चर्चा केली असावी.
हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर काही वेळातच भाजपनं रोहित पवारांवर जोरदार पलटवार केला. निलेश घायवळचा भाऊ सचिन घायवळ सोबत रोहित पवारचा एक फोटो भाजपनं प्रसारमाध्यमांसमोर आणला. विशेष म्हणजे ज्या सचिन घायवळचा शस्त्र परवान्यावरून रोहित पवारांनी अप्रत्यक्षपणे राम शिंदेंवर निशाणा साधला होता, त्याच सचिन घायवळ सोबत रोहित पवार यांचा फोटो दिसतोय.
हा फोटो असा कुठेही सेल्फी उभा राहून किंवा गर्दीत आला आणि फोटो काढला असं नाही, एकमेकांचा प्रॉपर संवाद होतो या फोटोवरून दिसतोय की मला वाटतं रोहित दादा मार्गदर्शन करतायत कदाचित की परवाना कशा पद्धतीने मिळवायचा, बंदुकीचा परवाना कशा मिळवला जातो याबद्दल रोहित दादा मार्गदर्शन करतायत का, त्यांच्या या सूचना आहेत का, हा माझा रोहित पवारांना सवाल आहे.
सचिन घायवळ सोबतच्या फोटोवरून भाजपनं रोहित पवारांची कोंडी केल्यानंतर आणखी एक जुना व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. हा व्हिडिओ कोरोना काळातील आहे. या व्हिडिओत रोहित पवारांची आई सुनंदा पवार एका कार्यक्रमात निलेश घायवळचं कौतुक करीत असल्याचं पाहायला मिळतंय. सुनंदा पवार काय म्हणतायत ते जरा कान देऊन ऐका.
सर्व नागरिकांना पण माझ्या वतीने नम्र आव्हान आहे की काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि सगळ्या नियमांचं पालन करा आणि पोलिसांना आणि डॉक्टरांना पण सहकार्य करा. आणि आपण याच्यातूनही तावून सुलाखून बाहेर निघू आणि थोडे शहाणे बनण्याचा प्रयत्न करू, निसर्गाचा आदर करू. निलेश भाऊंचं मी मनापासून आभार मानते की तुम्ही हे खूप गरजेची गोष्ट या शाळेला तुम्ही दिली, याबद्दल तुमचे मनापासून आभार. आणि तुम्हा सर्व पत्रकार बंधू भगिनींचे पण मनापासून आभार. काळजी घ्या, सुरक्षित राहा. धन्यवाद.
हे व्हिडिओ आणि फोटो पाहिल्यानंतर पुण्यातील गुंड निलेश घायवळचं राजकीय कनेक्शन तुमच्या लक्षात आलं असेल. त्याचे सर्व पक्षीय नेत्यांशी संबंध असल्याचं यातून समोर आलंय. खरं तर निलेश घायवळला पासपोर्ट देण्यावरूनही आरोप प्रत्यारोप झाले होते. बनावट कागदपत्रांच्या आधारे पासपोर्ट तयार करून निलेश घायवळ परदेशात पसार झालाय. राजकीय नेत्यांशी असलेल्या संबंधांचा वापर करून निलेश घायवळनं पासपोर्ट मिळवल्याची राजकीय वर्तुळात चर्चा रंगली होती. पण हे फोटो आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर निलेश घायवळचे राजकीय संबंध लपून राहिले नाहीत. Bureau report, news eighteen Lokmat.